नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्या माझ्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत आज मूग डाळ खिचडी तडक्यावाली. तर त्यासाठी बघा, मूग डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार आहे मीठ, हळद. हे आपल्याला खिचडी बनवताना लागणार आहे आणि आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्याच्या वेळेस आपल्याला लागणार आहे तेल, जिरं, मोहरी आणि तिखट. तर आता आपण आधी खिचडी बनवून घेऊ. त्यासाठी हे तांदूळ आणि डाळ धुवून घेऊ, स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊ, 2 ते 3 पाण्याने. तर इथे आपण डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहे. तर आता हे आपण कुकरमध्ये घालणार आहोत डाळ तांदूळ. अगदी घोटलेली खिचडी, लोण्यासारखी अशी मऊ खिचडी बनवायची आपल्याला, अगदी छान अशी. तर इथे आता पाणी घालू आपण. तर अंदाजानेच पाणी घातलेलं आहे मी, किंवा तुम्ही वाटीने पाणी घालू शकता. तर आपल्याला दुप्पट पाणी घातलं म्हणजे आपली खिचडी म्हणा काही भात म्हणा आपला मोकळा मोकळा होतो. त्या हिशोबाने आपल्याला ह्याला जास्त पाणी घालायचं आहे. तर इथे मी 7 वाट्या पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपल्याला अगदी जशी पाहिजे तशी खिचडी तयार होईल आणि एकदम मस्त चविष्ट खिचडी तयार होईल. तर हळद घालू आपण, चवीनुसार मीठ घालू आणि आता झाकण लावू आपण. आणि आता आपण कुकर ठेवलेला आहे गॅसवरती, 3 शिट्या काढून घेऊ आपण. तर आपल्या खिचडी तयार होते तोपर्यंत आपण लसूण चिरून घेणार आहोत. तर इथे तुम्ही लसूण उभा चिरला तरी काही हरकत नाही, अगदी छोट्या पाकळ्या आहे त्यामुळे आपण उभा चिरणार आहोत. गावरानी लसूण आहे. तर इथे आपला कुकर झालेला आहे, आता आपण थंड होऊ देऊ. तर इथे बघा आपली खिचडी छान शिजलेली आहे. तर आता थोडंसं तूप सोडू आपण, 1-2 चमचे. आणि एकीकडे आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे तडका देण्यासाठी. आता ही बघा अशी घोटून घेऊ आपण खिचडी अशा प्रकारे. तर अशा प्रकारे ही खिचडी बघा घोटून झालेली आहे आपली. थोडंसं झाकण ठेवू आपण, कारण तडका तयार होतो आहे आपला. तर इथे जिरं मोहरी घालू आपण.
आणि लसूण, भरपूर असा लसूण घातलेला आहे आपण. तर लसूण छान असं लाल होऊ द्यायचं आहे आपल्याला, गुलाबी, म्हणजे खमंग अशी फोडणी आपली तयार होईल. अगदी मस्त लागते अशी तडका दिलेली खिचडी. तर गॅस बंद करू आणि थोडंसं तेल थंड झालं म्हणजे आपण हे तिखट घालणार आहोत. आणि आता हे तिखट घालू आणि आता खिचडी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. अगदी मस्त अशी आपली खिचडी मुगाच्या डाळीची तयार झालेली आहे. अगदी माझ्या घरच्या पद्धतीने नेहमी आमच्याकडे अशीच मुगाच्या डाळीची खिचडी म्हटली म्हणजे अशी घोटलेली खिचडी तडका देऊन अशी बनते. आणि कधी आपल्याला कुणाला बरं नसलं म्हणजे आपल्याला हलकं फुलकं असं संध्याकाळच्या टायमाला म्हणा किंवा आजारी पेशंटला अशा प्रकारे मस्त जी खिचडी आपण बनवू शकतो. माझ्या सासूबाईंना अशीच घोटलेली खिचडी आवडायची, म्हणून ही नेहमी होणारी डिश आहे आमच्या घरामध्ये अशा प्रकारे ही खिचडी. आणि आता मस्त ही खमंग फोडणी वरतून घालू आपण आणि गरमागरम मुगाच्या डाळीची लुसलुशीत अशी आपली तडका दिलेली खिचडी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली मूग डाळीची माझ्या घरच्या पद्धतीने घोटलेली मुगाच्या डाळीची खिचडी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.